रिलेशनशिपबद्दल बोलूया आपण आधी, more than live in relationship or marriage or anything, तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटेल आणि तुम्हाला जे पटेल तेच करायचा, म्हणजे करावं असं माझं मत आहे.
हं.
ज्या तुमच्या पार्टनरला आणि तुम्हाला जर लग्न करावं असं वाटत असेल तर तुम्ही प्लीज म्हणजे गो अहेड, किंवा घरच्यांकडनं प्रेशर असेल, तुम्हाला शुअरिटी नसेल तर please talk to your partner, त्याबद्दल एक क्लॅरिटी घ्या आणि त्या हिशोबाने तुम्ही पुढे जा. तुम्हाला जर नसेल शुअरिटी की बाबा नाही मला असं वाटतं मला एकदा अरेंज मॅरेज आहे म्हणा, तर तुम्हाला एक 6 महिने राहून बघायचं एकत्र, त्या पद्धतीने लिव्ह इन रिलेशनशिप्स होतात.
हं.
आणि थोडक्यात काय, आपल्याला एक पार्टनर मिळतोय आणि आपल्याला त्याच्याबरोबर एक सवंगडी म्हणून आयुष्य काढायचंय, तर मग त्यासाठी तुम्ही लिव्ह इन करून बघू शकता.
हं.
आणि मग नंतर लग्न करायचं नाही करायचं हा ॲब्सोल्युटली तू प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल आणि पर्सनल निर्णय येतो असं माझं मत आहे.
ओके.
आणि त्याबद्दल बाकीच्यांना किंवा इनफॅक्ट सेलिब्रिटीज नाही काही फार मत असावं असं मला नाही वाटत.
ओके, बट सो कॉल्ड जरी आपण सामान्य माणूस म्हणून जरी विचार केला तरी लिव्ह इनच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साईड तुला काय वाटतं?
निगेटिव्ह साईड्स अशा आहेत की तुम्हाला बऱ्याचदा ज्या सोसायटल नॉर्म्स आहेत की घर मिळणे किंवा घर विकत घेणे, प्रॉपर्टी विकत घेणे किंवा ती लीसवर घेणे, ह्या सगळ्याला खूप प्रॉब्लेम येतो.
हं.
तुमचं जर लिव्ह इन असेल आणि मग तुम्ही एखादं चाइल्ड बेअर केलं किंवा तुम्हाला मूल झालं तर त्या मुलाला वडिलांचं नाव देताना, आईचं नाव देताना, शाळेत भरती करताना काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. म्हणून कदाचित लग्न फिजिबल आहे.
हं.
त्याच्यामुळे तुमचं एकदा नाव लिगलायझेशन होतं, त्या मुलाचं नाव नोंदणी करताना वगैरे प्रॉब्लेम्स येऊ नयेत, मग ते बरं पडतं, हॅसल फ्री राहतं, म्हणून लग्न कन्व्हिनियंट आहे.
हं. ओके.
लिव्ह इनला ते सगळे कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात.
हं, हं. आणखीन एक की कुटुंबियांसोबत डील करताना मग ते लिव्ह इन म्हणजे कुटुंबियांना सांगताना किंवा आम्ही लिव्ह इनमध्ये राहतोय हे सांगताना जो त्रास होतो ते समजावणं आणि ते त्या गोष्टी कशा डील केल्या पाहिजेत असं तुला वाटतं?
मला असं वाटतं की म्हणजे डील करण्यापेक्षा जर एखाद्या फॅमिलीतनं थोडं कन्झर्वेटिव्ह किंवा वेगळ्या प्रकारचं ओपिनियन असेल, you any time असं होऊ शकतं की एखाद्या इंडिव्हिज्युअलला किंवा एखाद्या जोडप्याला त्यांच्या पेरेंट्सकडनं समजा म्हणजे पालकांकडनं जर सपोर्ट नसेल तर, आणि ते जर बालिक असतील तर मला नाही वाटत की त्यांना कोणाच्या परवानगीची गरज आहे.
हं.
आणि ते जर सक्षम असतील, तेवढे मेंटली स्टेबल असतील आणि ते 1-2 वर्षापेक्षा जास्त वेळ डेट करत असतील तर लिव्हिंगमध्ये जायला काही हरकत नाही आहे, तसं काही फरक पडणार नाही.
हं. हं. ओके.
पण it's healthy only as long as ते हेल्दी रिलेशनशिप आहे. काही कुठल्याही प्रकारचं काय भांडणं होत आहेत, फिजिकल अब्यूज होतोय वगैरे अशा प्रकारच्या रिलेशनशिप्समध्ये लिव्हिंगमध्ये वेगळं जाऊन राहणे वगैरे हे हल्ली फार ऐकायला मिळतं आणि I don't appreciate that.
exactly. हं.
कारण मग तुम्ही सगळं स्टिरिओटाईप करताय आणि सगळ्यांना एकाच बास्केटमध्ये घालताय. तसं न होता मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने, आईवडिलांच्या आणि आपल्या परिस्थितीच्या हिशोबाने, आपल्या सोसायटल काय म्हणता येईल नॉर्म्समध्ये तुमच्या वागणुकीत किती फरक पडणार आहे, शेजारचे पाजारचे बोलणार आहेत, ह्यांनी जर तुम्हाला फरक पडत असेल तर प्लीज म्हणजे लग्न करा त्यापेक्षा आणि सुखाने संसार करा.
हं. हं. हं.
There is nothing wrong in that too.
हं.
पण मला असं वाटतं की म्हणजे मी अनुभव घेतला लिव्ह इनचा आणि मला असं वाटतं की live in is not that bad also. जर तुमचा पार्टनर तेवढा हुशार असेल, तेवढा तुमच्यात समजूत म्हणजे तुमच्यात तेवढं अंडरस्टँडिंग असेल तर हा प्रॉब्लेम येणार नाही.
ओके. ओके. आणखीन एक शेवटचा प्रश्न असा की त्याने लग्नाची कुठे एक्साइटमेंट हल्लीच्या तरुणाईमध्ये कमी होते असं वाटतं का? की सगळ्यांचंच म्हणणं होतं की लिव्ह इन ट्राय करून बघूया, लिव्ह इन ट्राय. मग पहिले असं काही नव्हतं, ट्राय हा प्रकारच नव्हता.
त्याचं कारणच हे की आता ज्या पद्धतीने कमर्शियलायझेशन झालंय लग्नाचं ते जरासं अंगावर येतं.
हं.
माझ्या ओळखीत, माझ्या कुटुंबात बरेचसे माझे ह्या क्षेत्रात नसलेले भाऊ बहीण, आता माझं म्हणशील तर माझं 13 वेळा लग्न झालंय सिरियलमध्ये आणि शोजमध्ये, त्यामुळे माझं एक कलाकार म्हणून लग्नाबद्दलचं मत जरा बदललंय.
हं.
ह्याचा अर्थ सगळ्यांचंच बदलतं असं नाही.
हं. हं.
माझ्या 1-2 बहिणींची अजूनही लग्न करायची इच्छा आहे, त्यांना प्रॉपर विधिलिखित लग्न करायचं आहे, छान पंक्तीवालं जेवण पाहिजे, जे ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लग्न असतं ते त्यांना करायचं आहे.
हं. हं.
आणि त्याचबरोबरीने माझा अजून एक मावस भाऊ आहे ज्याचं अशा पद्धतीने लग्न झालं होतं आणि त्याला नंतर ते काही पचलं नाही किंवा त्याला ती लग्न सिस्टमच नाही जमली अरेंज मॅरेजची.
हं. ओके. हं.
सो असेही अनुभव येतात.
हं, हं.
म्हणजे ते it is a very one on one thing. लग्न आणि लिव्ह इन हे इतकं पर्सनल आहे किंवा एक इतकं इंडिव्हिज्युअल आहे की ते लग्न छान आहे किंवा लिव्ह इनच छान आहे असं आपण नाही म्हणू शकत. ते ज्याच्या त्याच्या हिशोबाने ज्याला त्याला सूट होईल तसं ते त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि इतरांनी त्याबद्दल फार मतं ठेवू नयेत असं मला वाटतं, कारण शेवटी ती खूपच वैयक्तिक बाब आहे.
हं. अर्थात तू आता फक्त एक गोष्ट म्हणालीस म्हणून तुला विचारते की तू सिरियलमधलं लग्न अनुभवलंयस, त्याच्यामुळे तुझी कदाचित मतं वेगळी आहेत.
हो हो,
तू लिव्ह इनमध्येही राहिली आहेस, त्याच्यामुळे तुझं त्याच्याबद्दलचं वेगळं मत आहे. तुला isha keskar ॲज अ व्यक्ती म्हणून, म्हणजे आर्टिस्ट नाही काय नाही, एक माणूस म्हणून, एक मुलगी म्हणून लिव्ह इनच जास्त बेस्ट वाटते तुझ्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी, की तुला लग्न कधी ना कधी करायचंच आहे?
कधी ना कधीतरी लग्न करायचंच आहे. I would like to enjoy.
हं.
मलाही एकत्र येऊन माझं जे काही नातं नवीन मी सुरू करते ते साजरा करायला कधी ना कधीतरी आवडेलच.